भवानी की जय.
आता हा
अंगठी दाखवा. द्या थोडंसं खाऊन घ्या. तुम्ही देता ना, अख्खा द्या. त्यांनी खाल्लेलाच नाही. आम्ही दिलाच नाही, खावाडा दिना आज. पूर्ण खावाडा नाही. मग द्या भरपूर. मग तुम्ही बी घ्या थोडासा एक्स्ट्रा.
नाही, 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 बस झालं.
चला, ठीक आहे. चला, व्याई मंडळी.
तिकडे बघायचं एक फोटोग्राफरकडे.
ऐक पूर्वा, फक्त फोटोग्राफर.
हा, इकडे स्माईल. ओके.
आणि मध्ये जास्त डिस्टन्स नको, जवळ. मी काढतोय, काढतोय.
बरोबर आहे.
थांबायचं, ओके.
तुझ्या आहोंकडे बघ ना.
अण्णा.
तुम्ही आहो.
तू बी आओ. अण्णा अय्या.
इन्सल्टिंग नाही, माझ्या अण्णा बाबांचं नाव अण्णा आहे.
ते अण्णा बाबा आहेत.
ते मला
थापूचन.
असं ती चालत. अरे, तुला काय माहिती केवढं पाहिजे?
नीट भरवा, नीट हसत हसत.
हा, येस, व्हिडिओ काढतोय मी, व्हिडिओ काढतोय मी.
हा,
तुम्ही खा. ते काढत राहा.
तुम्हाला युट्यूबला फेमस करायचंय ना आम्हाला.
बस बस बस, खा खा तुम्ही.
पूर्ण खाऊ घालायची असते.
अरे, ते खातील ना.
आप खाऊ घालू दे ना. किती एवढी एवढे.
तू घाबरू नको बेटा, it's okay. हा, तू त्यांना भरव.
हा, भरवायचं आहे, खाऊ घालायचंय, ऍक्शन नाही करायचं.
हा,
आम्ही खरोखरचे फोटोग्राफर नाहीये.
ठीक आहे आता.
ते भरवतील फोटो, ते भरवतील तुम्हाला. खा आणि मी करते.
खा खा खा, अरे खा ना.
खा खा. एवढे.
आणि कुठे बघायचं?
Wait for some time.
ते वरती बटन ऑन करतो.
आरामात तुम्हाला <laughs> इफ
हे
पॉकेट राहू दे, पॉकेटमध्ये हात एक थोडं मागे जायचं, थोडं
एक.
मोबाईल पकडतो मी, तो जास्त बाहेर निघतो.
क्रॉस.
देऊन टाका पेन.
थोडं.
पॉकेट माहिती नाही. पूर्ण पूर्ण
मी इथेच राहतो.
समोर एकदम मी सांगेल त्या ठिकाणी स्माईल द्यायची.
स्ट्रेट बघायचं.
Smile ready.
Smile.
वरती समोर.
ओके, अजून
हां, स्माईल रेडी.
इम्पॉर्टंट कॉल असेल तर घरचा तर चेक करून घ्या.
घरच्यांचाच असेल, बाकी काय नसेल. ते आपले घरच्यांना
तिकडे काय गोंधळ नको होऊन जायला ना, मला भीती त्याची आहे.
मंगलसिंग पाहुणे.
गॉगल्स देतो.
हा.
पाहुणे आत ते आता आले होते आपल्या वरती.
देत आहे का त्यांना?
काय देऊ? हा, गॉगल्स घेऊन घ्या ना, ते निघतं तसं सांगण्यासाठी फोन केला असेल.
हां. हो.
फोन घेऊन घ्या प्लीज. फोन द्या तुम्ही.
गेला.
तुमचा नाही आहे हा, नंबरचा गॉगल आहे बट
हा,
हो, मस्तीच राहिला असेल ना.
एकदा सांगू ना त्यांना की ते निघतात ना, त्यांनी गाडी थांबवली नाही आहे, तिथे गाडी आहे.
गेले वाटतं.
नाही, गाडीमध्ये. हो हो, चालेल चालेल. हो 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 हो, चालेल.
थोडस फोटो तुम्हाला काढायचे होते, बोलून टाका तिकडे जाऊन, म्हणजे कसं माझ्यावर आणि हिच्यावर भडकणार नाही.
नाही, काही प्रॉब्लेम नाही.
तरी पण भडकतील.
<laughs> नाही, जावई बोलले होय, मग गप्प बसते सगळे.
कळेल का तुम्हाला? ब्लर दिसत असेल ना थोडं?
थोडं पुढे. हा, थोडं.
हा हा.
बस बस.
मला नाही दिसत.
हे बघ.
तू असं नको दादा मला.
क्रॉस क्रॉस.
नाही नाही, तू एकदम मस्त स्टडी दे फक्त लुक.
हा, क्रॉस.
ते काय बोलतात, स्टडी दे लुक. अजून तुम्ही हो का करतात त्याच्यावर? हसायचंय, असंच हसायचंय.
असं काय, असं पुढे पकड बेटा.
हा, या समोर.
काय असायचं त्याचं? हा,
मला पण येत रे दादा फोन. स्माईल.
अच्छा, मग स्माईल छान करा.
हा, रेडी, स्माईल.
मी माझ्यामुळे काही प्रॉब्लेम नाही येते ना?
हा, रेडी, स्माईल.
स्ट्रेट.
ऐक ना, ते तो कोणता लुक होता का ते असं ती मुलगी थोडं ॲटिट्यूड मध्ये असं मुलाला बघते ना, तो कोणता आहे?
हा, हे तो साऊथ इंडियन मध्ये होता तो.
अरे मस्त आहे तुझा. हा, इथं थोडंफार तसंच आहे.
हे बघ, असं जर केलं मग पूर्ण.
त्यांचे सगळे लुक तसेच असतात.
हे बघ. हा, आणि हे बघ, तू इथे.
असं छान वाला छान करा.
आणि हे बघ थोडा, हे बघ थोडं थोडं. हा, बस. मान या पोझिशन तुझी थोडी, हा थोडी, आणि हाताची पोझिशन थोडी बाहेर इकडे आउट आउट थोडं.
त्यांच्याकडे बघून करायचं.
आणि असं पूर्ण मोठी स्माईल दे,
हा,
ह्या दात दाखवून.
दातवाली दातवाली
आणि हे बघा,
हा
मस्त दिसते तू.
बघताना त्यांच्याकडे बघायचं, त्यांच्याकडे बघताना पूर्ण.
हा, त्यांच्याकडे बघतायत, ते छान दिसतायत.
हा हा हा, बस.
ऍक्च्युली ते मुलाने करायला हवं मुलीला, हे चुकीचं उलटी पोच दिली.
हे ठीक आहे, चालतं. आपण किती केलं मागे मागे.
हा, रेडी.